चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या star Majha Maharashtra news network चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करा, पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील. पाथर्डी व शेवगाव तालुक्यातील गावांच्या नुकसानीची पालकमंत्र्यांनी केली पाहणी, शेतकऱ्यांशी साधला संवाद. अतिवृष्टीमुळे पाथर्डी व शेवगाव तालुक्यातील शेतपिके, फळपिके, बंधारे, रस्ते, घरे, ओढे, पुलांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. एक लाख हेक्टर क्षेत्राचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. आपत्तीच्या काळात शासन जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून नुकसानीच्या मदतीपासून एकही नागरिक वंचित राहणार नाही. अतिवृष्टीमुळे झालेल्या या नुकसानीचे सरसकट पंचनामे करण्यात यावेत असे निर्देश राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. अतिवृष्टीमुळे पाथर्डी व शेवगाव तालुक्यात झालेल्या नुकसानीची श्री विखे पाटील यांनी आज प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. यावेळी उपस्थित शेतकरी व नागरिकांसमवेत संवाद साधून त्यांनी त्यांना धीर दिला, नुकसानीची माहिती घेतली. याप्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, उपविभागीय अधिकारी प्रसाद मते, तहसीलदार आकाश दहाडदे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता जगदीश पाटील, सायली पाटील, जलसंधारण अधिकारी पांडुरंग गायसमुद्रे तसेच अक्षय कर्डिले यांच्यासह संबंधित यंत्रणांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाथर्डी तालुक्यातील करंजी इथं पुलाची समस्या तसेच ग्रामस्थांच्या घराची, किराणा दुकानाची पाहणी करत झालेल्या नुकसानीची ग्रामस्थांकडून माहिती घेतली. मौजे देवराई, मौजे तिसगाव येथील अतिवृष्टीमुळे शेतपीक, घरांच्या झालेल्या नुकसानीची त्यांनी पाहणी केली. शेवगाव तालुक्यातील मौजे अमरापूरकर व परिसरातील नुकसानीची पाहणी करत ग्रामस्थांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी शेवगाव इथं नागरिकांच्या समस्या तक्रारीचं लेखी निवेदन स्वीकारले. पालकमंत्री डॉक्टर विखे पाटील म्हणाले, केवळ आपल्या जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण देशभरात मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. मागील अनेक वर्षात झाला नाही एवढा पाऊस या भागामध्ये झालाय. पावसामुळे नाले, ओढे वाहून जाण्याबरोबरच अनेक ठिकाणी तलावाची हानी झाली आहे. नागरिकांच्या घरांची, दुकानांचे तसेच शेती पिकांची मोठी हानी झाली आहे. या पावसामुळे साधारण एक लाख हेक्टर क्षेत्राचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अशा संकटाच्या काळात नागरिकांना आधार देण्याची गरज आहे. नुकसानग्रस्त गावातील सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना प्रशासनाला देण्यात आल्या. पंचनाम्याची प्रक्रिया तातडीनं होण्यासाठी जिल्ह्याच्या इतर तालुक्यातील मनुष्यबळ याकामी उपयोगात आणावे असंही त्यांनी सांगितलंय. पावसाच्या पाण्यामुळे ज्या नागरिकांच्या घराचं नुकसान झालंय अशा कुटुंबांच्या निवाऱ्यांची तात्पुरती व्यवस्था करण्यात यावी. त्यासाठी अन्न, पाणी, वीज पुरेशा प्रमाणात औषधं उपलब्ध करून देण्यात यावी. ज्या नागरिकांची घरे संपूर्ण उद्ध्वस्त झाली असतील अशा नागरिकांना प्रधानमंत्री आवास योजनेतून घर उभारणीसाठी मदत करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या.
नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीबाबत प्राथमिक अंदाज सुमारे एक लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालंय. एनडीआरएफ व एसडीआरएफच्या निकषानुसार मदत देण्यात येईल. तसेच अधिकाधिक मदत व पुनर्वसनासाठी शासन स्तरावर प्रयत्न केले जातील, असं पालकमंत्री डॉक्टर विखे पाटील यांनी सांगितलंय.
आमचे पैसे.
ठिकाणी आता नुकसानचं प्रकरण झालेलं आहे. प्रमाणात जास्त अतिवृष्टी म्हणण्यापेक्षाही ज्या वरच्या भागात झालेल्या पुरा पाण्यामुळं खाली सगळ्या ओढ्यांना पूर आले, रस्ते वाहून गेलेत, काही ठिकाणी बंधारे वाहिलेत, काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात शे शे शेती वाहिली लोकांची, उभ्या पिकाचं नुकसान झालं आहे. मला वाटतं काही भागांमध्ये काही घरांचं पडझड झाली, पशुधनाचं काही भागामध्ये नुकसान झालं. थांबा थांबा, एक मिनिट थांबा ना. दोन लोक साधारण आमच्या प्राथमिक अंदाज जो आमच्या आहे साधारण दोन या दोन्ही तालुका मिळून साधारण पाथर्डी तालुक्यात आणि आता शेवगावची माहिती मी घेतोय, पण जिल्ह्यामध्ये साधारण एक लाख हेक्टरपर्यंत नुकसान झालं असं पहिला आमचा फर्स्ट एस्टिमेट आहे. पण आता सकाळपासून मी जर परिस्थिती पाहिली की पंचनामा जाऊन करावा अशी स्थिती नाही आहे, त्यामुळं सरसकट पंचनामे करावेत अशा सूचना दिलेल्या आहेत. अजूनही पाणी असल्यामुळे आमचा ग्राम ग्रामसेवक तलाठी शेतामध्ये जाऊ शकत नाही, त्यामुळं पंचनामे लगेच सरसकट होतील. ज्या भागामध्ये पाणी पावसा पर्जन्यमान कमी आहे तिथलाही स्टाफ तलाठी ग्रामसेवक मी आता पूल करायला सांगितलं आहे की ज्यामुळे मनुष्यबळा नाही आहे, कमी आहे, ती अडचण येऊ नये आणि ड्रोनचाही वापर करावा अशा सूचना मान्य जिल्हाधिकारी दिलेल्या आहेत.
तातडीचं मदतीची काही अपेक्षा शासनाकडे?
नाही, आता जिथं पडझड झाली काय झालं तिथे आम्ही तातडीची मदत देतो. स्टँडिंग ऑर्डर्स आहेत. एन डी आर एफचं टीम येऊन गेल्या, काही ठिकाणी लोकांना बाहेर काढावं लागलं, पुराच्या पाण्यातून बाहेर काढावं लागलं. यामध्ये जिल्हा प्रशासनाला विशेष करून आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, प्रशासनातले सगळे अन्य अधिकारी, सगळे विभागाचे आणि अहोरात्र मेहनत करून म्हणून आपल्याला जीवितहानी आपली म्हणजे कमी झाली. नाहीतर या पावसाच्या जो कहर एवढा होता तर मला वाटतं मोठ्या प्रमाणात ती शक्य ते तो धोका होताच. मला वाटतं सगळ्या प्रशासनाला समय सूचना ठेवली. मला स्थानिक जे गावकरी आहेत यांचंसुद्धा मनापासून खरं अभिनंदन केलं पाहिजे की एकजुटीनं प्रत्येकाने आपल्या गावासाठी, गावाच्या नागरिकांना सुरक्षित हलवण्याकरता फार मोठी मदत आमच्या प्रशासनाला केलेली आहे.